Trimbakeshwar रोडवर अनधिकृतपणे उभे राहणारे कंटेनर आता जीवघेणे ठरत असून बुधवारी सायंकाळी 6:30च्या दरम्यान घडलेली एका दुर्दैवी घटनेमध्ये या समस्येचं गांभीर्य पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. पिंपळगाव भोवलाजवळच भावले वस्ती या ठिकाणी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका मोठ्या कंटेनरवर दुचाकीस्वार आदळल्यानं गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाला. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंटेनर क्रमांक NL 01 AG 8806 या वाहनावर दुचाकी क्रमांक MH 15 HL 0127 ही जोरात आदळली. या अपघातामध्ये सौरभ मोतीराम मुळाणे, राहणार पिंपरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक हा तरुण गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेनंतर परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. संतप्त नागरिकांनी संबंधित कंटेनरच्या काचा फोडून निषेध व्यक्त केला. यामुळे अनधिकृतपणे उभे राहणाऱ्या कंटेनरच्या समस्यांवर प्रशासनाचं दुर्लक्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलंय. या घटनेनंतर या ठिकाणी उभ्या असलेल्या आणखीन दोन ट्रक जमावाचा रोष पाहून पळून गेल्या. Satpur Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khandvi, GY Patil, Vishwas Patil, RA Jadhav, AP Bahiram यांच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर नागरिकांनी सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील कंटेनर पार्किंगवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या दरम्यान प्रशासन आणि वाहतूक विभागानं या समस्येकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज अधोरेखित होत आहे. Vedh News साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.